स्वामी विवेकानंद विद्याविहार विद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात. भारत देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं. देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून दीर्घ संघर्षानंतर अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. या दिवशी स्वतंत्र सैनिक व त्यांच्या बलिदानाचे स्मरण करण्याकरिता हा दिवस भारत देशामध्ये स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथे असलेल्या व नव्याने अल्पावधीतच शिक्षण क्षेत्रात नावारूपाला आलेल्या श्री ज्ञान सरस्वती शिक्षण कल्याणकारी प्रसारक मंडळ नांदेडद्वारा संचलित स्वामी विवेकानंद विद्याविहार या विद्यालयात वार शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बाराहाळी या गावाचे सरपंच सौ अंजलिताई देशपांडे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आला व उपस्थित मान्यवरांनी व शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वज तिरंगा यास सलामी दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ अंजलिताई देशपांडे तर प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रशेखर देशमुख, राजन देशपांडे, प्रवीण रेड्डी, देविकांत मठदेवरू, सतीश महाजन हे व्यासपीठावर होते. तसेच या कार्यक्रमास शाळेतील सहशिक्षक सुनीता रेड्डी, बालाजी पांचाळ, शेषू पासुला, आतिका शेख, पूजा पांचाळ, गंगाधर जाधव, ज्ञानेश्वर शिंदे यासह शालेय विद्यार्थी व तसेच गावातील नागरिक, व्यापारी, शिक्षक, पालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार बालाजी पांचाळ यांनी मानले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.